तर या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आणखी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. राष्ट्रवादीचे नेते मूग गिळून गप्प का आहेत असा प्रश्न लवांडे यांनी केलाय. रोहित पवारांना अपघाताबाबत अनेक प्रश्न पडलेले आहेत. राष्ट्रवादीच्या नेत्यांना हे प्रश्न का पडत नाहीत? पटेल, तटकरे गप्प का आहेत असा सवाल लवांडे यांनी केलाय.
अजितदादांचा हा सरळ नैसर्गिक अपघात नाही हे आता चित्र स्पष्ट होऊ लागलेलं असताना अजितदादांच्या पक्षाचे प्रमुख नेते मंडळी मात्र याच्यावर मूग गिळून गप्प का बसलेत हा साधा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, या प्रमुख नेत्यांना किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सदस्यांना हे प्रश्न का पडले नाहीत? संजय राऊत प्रश्न विचारतात, बजरंग सोनवणे प्रश्न विचारतात लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, परंतु अजितदादाच्या पक्षाचे प्रमुख मंत्रिमंडळातले सहकारी का गप्प आहेत? रोहितदादांचे प्रश्नावली, रोहितदादांनी उपस्थित केलेल्या फॅक्ट्स याची नितांत सखोलपणे चौकशी होण्याची गरज आहे. अजितदादांच्या पक्षांनी हिंमत दाखवून आवाज उठवण्याची गरज आहे. तो आवाज आपण का उठवत नाही आणि भारतीय जनता पार्टीला अस्वस्थ होण्याची गरज काय?
Zee twenty-four Taas.